आणि अ, ढोबळे सर देखील आले, परंतु ढोबळे सरांचा लुक वेगळा वाटतोय, कारण की आजपर्यंत ढोबळे सरांचा आणि आता गॉगल वगैरे आणि ते असं एकदम शर्ट वेगळा वगैरे असं ढोबळे सरांचा आज लुक वेगळा आहे, मुळे त्याच्यामुळे ढोबळे सरांचं काय अ, मत असेल वगैरे ते आपण बघू. साहेब कुठे आहेत? आहेत. अ, ढोबळे सर, आज मतदार नागणेवाडीमध्ये क्रमांक तीन मध्ये सर्वात जास्त गर्दी वाटते, लोक जागृत झाले का मतदार?
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर लहुजी वस्ताद, अण्णाभाऊ आणि जोशाबाला मानवंदना करून संविधानाची लोकशाहीची परंपरा जतन करण्यासाठी झोपडपट्टीतला दुबळा माणूस रस्त्यावर आलाय, याचं मला मोठं समाधान आहे. भगत सरांच्या सारखा सात्विक प्राध्यापक सहा हजाराचा रेट काढून लोकशाही जिवंत करण्याचा प्रयत्न करतोय, जतन करण्याचा प्रयत्न करतोय, याचा मला मोठा अभिमान वाटला. तर दोन नंबरच्या धंद्यात असलेल्या लोकांनी तीन हजारापेक्षा चार हजार, पाच हजार, सहा हजार किंबहुना गिराईक बघून पुडी बांधण्यासाठी सात हजार रुपये देखील देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना माझ्या लाख लाख शुभेच्छा आहेत. कारण निसर्ग बॅलन्स राखतो. काळ्या धंद्यानं मिळवलेला पैसा निसर्ग असा वाटत असतो.
कितपर्यंत हा वाढला आकडा असं वाटतंय तुम्हाला?
सात हजारापर्यंत गेलाय आता.
सात हजार पर्यंत गेलाय, त्याच्यामुळे गर्दी वाटते. आज तुमचा लुक वेगळा आहे तर काय आहे नेमकं?
गर्दी वाढ. काही नाही, आपलं लोकांना भेटताना, तरुण पिढीला भेटताना तरुण पिढीचे कपडे घालावेत असं मला वाटलं आणि मी घातले.
मतदारांना काय आव्हान कराल?
लोकशाही जतन करण्यासाठी टोकाचा संघर्ष करा, हीच बाबासाहेबांना खरी मानवंदना आहे. माना सन्मानाचा जय भीम आहे.
तर हे आपल्या सोबत ढोबळे सर होते आणि ढोबळे सर असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्हाला जे दिलेलं आहे तो मतदानाचा अधिकार व्यवस्थित पद्धतीने पार पाडा, तोच बाबासाहेबांना खरा जयभीम आहे. आणि परंतु ढोबळे सरांनी असंही म्हटलं की इथं तो आकडा आहे तो आकडा वाढतोय, आता सध्याला ते सात हजार पर्यंत गेलेला आहे, पण ह्याच्या पुढे जाईल असंही म्हटलं जातंय. आणि ढोबळे सरांचा आज वेगळा लुक आहे, त्याच्यामुळं काहीतरी वेगळं होऊ शकतं असं म्हटलं जाते. परंतु नागणेवाडीचा परिसर बघता तुम्हाला तर गाडीने खचाखच भरलेला हा परिसर आहे आणि लोकही इथं मोठ्या प्रमाणात आहे. कदाचित त्या सात आकड्याचा तर प्रभाव नसेल का, हा सात आकडा नेमका करणार काय हे महत्वाची गोष्ट आहे. कारण एकवीस तारखेला ह्या सात आकड्याचं आणि नागणेवाडीचं काय गणित असणार आहे हे पण बघण्याची गोष्ट आहे. नेमकं ज्या जी जी हिरवी नोट आहे ती काय करणार आहे आणि हिरवा कंदील नेमका कुणाला, लाल कंदील नेमका कुणाला, ही जनता कुणाच्या मागं, आणि आज बाबासाहेबांनी दिलेला मतदानाचा अधिकार ती कोण कसा बजावतोय का, नोटापेक्षा नोटापेक्षा बाकीच्या गोष्टी काय करणार आहेत का, हे फार महत्वाची गोष्ट आहे. आपण अपडेट देणार आहोत, या ठिकाणी थांबतोय.